नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका दादाने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. ते दादा सांगतात की खरंच म्हणजे स्वामींचे किती आभार मानू आणि किती नाही हे मला समजत नाही आहे. आमच्याकडे म्हणजे कशाचीच कमी नव्हती. मी स्वतः प्राध्यापक असल्याने आमच्या घरामध्ये कशाचीच म्हणजे आर्थिक अडचणही नव्हती. आणि मुलीचं लग्न जमताना असं वाटायचं की आता ओळखी भरपूर आहेत तर मुलीला चांगलं स्थळ येईल म्हणून. पण काय आपली नियती असते बघा की सगळं असूनसुद्धा मुलीचं लग्न जमत नव्हतं. पण स्वामींची कृपा की स्वामींची सेवा केल्याने खरंच आपले प्रश्न मार्गी लागतात. त्याच्यामध्ये आपण किती श्रीमंत आहोत किंवा किती गरीब आहोत हे काहीच म्हणजे ह्याचा काही संबंध नसतो. पण आपल्या हातून किती चांगली कर्म होतात आणि आपले प्रारब्ध काय असतात आणि तीच माझ्या मुलीचं लग्न जमण्यामध्ये काय अडचणी होत्या हे साक्षात परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं. अडचण काय होती ती सांगितली आणि त्या पद्धतीने आम्ही सेवा केली आणि नक्कीच म्हणजे तिला इच्छित असं स्थळ मिळालं. तेव्हापासून आमचा स्वामींवरती इतका विश्वास बसला, इतका विश्वास बसला की मी शब्दात नाही वर्णन तुम्हाला सांगू शकत. तर आज बघा, तर ह्या दादांचा अनुभव आपण त्यांच्या शब्दामध्ये ऐकणार आहोत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण व्हिडिओला अनुभवाला सुरुवात करूया. बघा, जो खोळंबलेला विवाह होता, शुभ विवाह होता, तो निर्विघ्नपणे पार पडला. कसा पडला, काय पडला, किती अडचणी आल्या, काय केलं दादांनी आपल्या मुलीच्या विवाहासाठी, हे सगळं आपण या अनुभवामध्ये दादांनी आपल्याला सांगितलेलं आहे. बघा, आमच्या गावात सन 1988 साली श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र सुरू झाल्यापासून योगायोगाने श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्याची संधी मिळाली. कुटुंबातील सर्वच जण स्वामींची नित्यसेवा करीत होते. एकंदरीतच आमच्या कुटुंबात नित्यसेवेला खूप प्राधान्य होते. माझे वय विवाहयोग्य झाल्यावर व वडील माध्यमिक शिक्षक असल्याने आर्थिक परिस्थिती तशी अडचणीची नव्हती. त्यामुळे विवाहाचे सहज योग येतील व चांगले स्थळ मिळेल अशी खात्री होती. परंतु वर्षभरात अपेक्षित चांगले स्थळ मिळालेच नाही. वर संशोधन करून करून माझे आई वडील हवालदिल झाले. अखेर मला घेऊन परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेण्यासाठी दिंडोरीला नेले. परमपूज्य गुरुमाऊलींनी आम्हाला सेवा दिली. त्याप्रमाणे घरी आल्यावर आई भगवतीची, पितृदोष निवारण्याची आणि श्री स्वामींची नित्यसेवा मी मनोभावे करू लागले.
परमपूज्य गुरु माऊलींनी दिलेली सर्व सेवा करूनही अनेक चांगले स्थळ यायचे, परंतु नंतर नकारच द्यायचे. पुन्हा परमपूज्य गुरु माऊलींकडे जाण्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून आई वडिलांसह पुन्हा दिंडोरीला गेले. परमपूज्य गुरु माऊलींचे दर्शन घेतले. माझ्या वडिलांनी अतिशय नम्रपणे परमपूज्य गुरु माऊलींना सांगितले की हे माऊली, सर्व सेवा करूनही अपयश का येत आहे? तर परमपूज्य गुरु माऊलींनी माझ्याकडे बघितले आणि म्हटले, बरोबर आहे, आपल्या मुलीने कपाळी कुंकू न लावता व हातात काचेच्या बांगड्या न भरताच आई भगवतीची सेवा केली. त्यामुळे मागील आठवड्यातच उच्च अधिकारी पदावर असलेल्या वराचे स्थळ येऊनही त्या स्थळाला तुम्ही मुकलात. दिलेली संकल्पित सेवा पुन्हा सुरू करा, म्हणजे लवकरच योग येतील. घरी परत आल्यावर कपाळी कुंकू लावून व हातात काचेच्या बांगड्या घालून सेवा केल्याने 1 ते 1.5 महिन्यातच इच्छित स्थळ असं मिळालं. परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादानेच माझा विवाह निर्विघ्नपणे पार पडला. बघा, अनुभव खरंच खूप म्हणजे इतका महत्त्वपूर्ण आहे ना की आज म्हणजे आपण जे बरेच सेवेकरी असे असतात की ते सेवाही घेतात, केंद्रामधून सेवा घेतात, मठामधून सेवा घेतात, सेवाही करतात, पण ती सेवा आपली योग्य पद्धतीने होती आहे का, आपल्या हातून काही चूक तर होत नाही आहे ना, हे आपण तपासून बघतो का? जर नाही, म्हणजे आपण जे आपल्याला जी सेवा दिलेली असते ती सेवा कशा पद्धतीने करायची, काय करायची हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही केंद्रातल्या मठातल्या ज्येष्ठ सेवेकऱ्यांना विचारा. समजत नसेल तर तुमच्या शंका विचारा, ते तुमचं शंकेचं निरसन नक्की करणार. आणि पण चुकीच्या पद्धतीने सेवा करून तुमचा वेळ वाया घालू नका. चुकीची सेवा केल्याने तुमचा वेळ तर जाणारच आहे, पण त्यातून तुम्हाला काहीही सिद्ध तर होणारच नाही, पण फळ देखील मिळणार नाही. तसंच ह्या ताईंनी सुद्धा आई भगवतीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा केली, दुर्गा सप्तशतीचे पाठ केले, पण दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना त्यांनी हातामध्ये बांगड्या घातलेल्या नव्हत्या काचेच्या, डोक्याला कुंकू नव्हतं, कपाळाला कुंकू नव्हतं. तशीच त्या सेवा करायच्या, उठलं आणि बसलं सेवेला, आणि तशीच ती सेवा करून ती देवापर्यंत पोहोचत नाही. तुम्ही एक सुवासिनी आहात, एक सुवासिनीचं रूप घेऊनच तुम्ही जर सेवा केली तर नक्कीच त्या सेवेचं फळ तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण कुठलीही सेवा करताना जर मनामध्ये शुद्ध भाव असेल, श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच त्या सेवेचं फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण कोणतीही सेवा करण्याच्या मागे आपला जो प्रश्न असतो तो आपल्या स्वामींना माहिती असतो, म्हणूनच त्या प्रश्नावरती स्वामींनी आपल्याला उत्तर दिलेलं असतं. उत्तर हे एक सेवा हे एक माध्यम आहे, म्हणजे आपल्या अडचणीचं माध्यम आहे की तुम्ही ती सेवा करा, नक्कीच तुमच्या अडचणी दूर होतील. म्हणजे ती सेवा कशासाठी दिली जाते की आपल्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत, आपण आपले जे म्हणजे येणारे संकट आहेत ते दूर झाली पाहिजेत, त्यासाठी आपल्याला ती सेवा करावी लागते. आणि ती सेवा जर चुकीची केली तर कशा पद्धतीने आपली संकट दूर होणार आहेत आणि अडचणी तरी कशा दूर होणार आहेत. जर तुम्ही ती सेवा योग्य पद्धतीने केली, मनोभावे केली, श्रद्धेने केली, विश्वासाने केली, ज्येष्ठ सेवेकरी ज्या पद्धतीने नियम अटी सांगतात त्या पद्धतीने जर तुम्ही त्या सेवा केल्या तर नक्कीच तुम्हाला त्या अडचणीतून मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. जसं ह्या दादांच्या मुलीचं लग्न जमलं, म्हणजे त्यांची अडचण काय होती, त्या सेवा करायच्या, खूप सेवा करायच्या, पण चुकीच्या पद्धतीने, तर त्यांची चूक त्यांच्या लक्षात येत नव्हती. त्या काय करायच्या, आई भगवतीची सेवा करताना कपाळाला कधी कुंकू लावत नव्हत्या ना हातात कधी काचेच्या बांगड्या घालत होत्या. आता तुम्ही साक्षात आई भगवतीची म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करत आहात तेव्हा तुम्ही एकदम सोवळं ओवळं करून एक सुवासिनीसारखा अलंकार घालून ती सेवा केली पाहिजे. तर तशी सेवा न करता त्या आपलं अशाच सेवा करायच्या, पण ती चूक आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितली आणि त्यांची अडचण 1 ते 1.5 महिन्यामध्ये दूर झाली आणि त्यांना इच्छित असं फळ ते सॉरी इच्छित असं स्थळ आलं आणि त्यांचं लग्न जमून गेलं. आणि आज त्या इतक्या सुखी आहेत की म्हणजे म्हणतात ना की देवाने आपल्या ब्रह्मगाठी बांधलेले असतात की जिथे आपली गाठ बांधलेली असते तिथंच होतं. आपण कितीही म्हणतो की आपलं इथं व्हायला पाहिजे, तिथं व्हायला पाहिजे, पण असं नसतं. जिथं होणार आहे तिथंच होतं. कारण आपल्यामध्ये जे काही म्हणजे जे आपल्यासाठी योग्य आहे तेच स्वामी आपल्याला देतात आणि आपल्यासाठी जे योग्य आहे तेच स्वामी आपल्याला देतात. त्याच्यामुळे स्वामींपुढे कधीच तुम्ही रडगाणं करू नका की मला हे द्या, मला ते द्या. भले तुम्ही बोलून नाही दाखवलं तरीसुद्धा तुमच्या मनातलं स्वामींना समजतं आणि स्वामी तुमची इच्छा नक्की पूर्ण करतात. कारण तुमची इच्छा पूर्ण करण्याला स्वामींना माहिती असतं. स्वामी अंतर्यामी आहेत. स्वामींना आपला प्रश्नही माहिती असतो आणि उत्तरही माहिती असतं. जरी तुम्ही तुमचा प्रश्न तोंडाने मांडला नाही स्वामींसमोर तरीसुद्धा तुमच्या मनात काय चाललेलं आहे हे स्वामींना माहिती असतं. फक्त एवढंच की तुमचं मन हलकं व्हावं, तुमच्या मनातले सगळे हितगुज स्वामींपर्यंत पोहोचावे म्हणून तुम्ही ते मुखाद्वारे व्यक्त करता. पण खरंच स्वामी अंतर्यामी आहेत.
ज्याच्या पाठीशी स्वामी आहेत ना त्याला आयुष्यामध्ये कशाचीच कधीच कशाची कमी पडणार नाही. आणि भले संकट जरी आले, असं नाही आहे की स्वामींची सेवा करता म्हणजे संकट येणार नाहीत. संकट येतात, पण त्या संकटांना तोंड देण्याची ताकद आपल्या स्वामी सेवेत असते आणि स्वामी आपल्याला देत असतात. एखादा भक्त जर संकटात अडकलेला असेल तर त्याला बाहेर काढण्याचं काम हे स्वामी महाराज करतात. तुम्ही जी सेवा करत असता तेव्हा ती सेवा तिथे कामी येते. म्हणजे असं समजू नका की मी आज सेवा केली म्हणजे मला उद्या फळ मिळेल, असं नाही आहे. तुम्ही फक्त सेवा करत राहा, तुमचा सेवेचा बँक बॅलन्स वाढवत राहा. एक दिवस तुमच्यावर घोर संकट जर आलं तर त्या संकटाच्या वेळी तुमचा जो सेवेचा बॅलन्स आहे तो कमी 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 होत जातो आणि तुम्ही त्या संकटातून वाचता. तुम्हाला कळत नकळत संकट येतात, पण तुम्हाला ते कळत सुद्धा नाही ते कसे दूर होतात ते. आणि हीच खरी swamikrupa असते, हीच खरा स्वामींचा आशीर्वाद असतो. खरंच ह्या दादांच्या मुलीचं लग्न म्हणजे ह्या दादांच्या मुलीचा अनुभव खरंच खूप म्हणजे खूप छान होता. हा अनुभव यायला सुद्धा खरंच पूर्वपुण्याई लागते आणि नशीब लागतं. जर असेच अनुभव तुम्हाला हवे असतील तर नक्कीच तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वामींना शरण जा आणि जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवा. जो दुःखात आहे, अडचणीत आहे त्यांना स्वामी सेवेचा मार्ग समजावून सांगा. नक्कीच तुमच्या आयुष्याचे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाहीत, तुमच्या अडचणी दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत, भले ती अडचण कोणतीही असू द्या. तर या ताईंचा सॉरी दादांचा मुलीचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.